गुजरातच्या वलसाड आंब्याला हापूसचे GI नामांकन द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. कोकणच्या हापूस आंब्याला अनेक वर्षांचा समृद्ध इतिहास आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच या आंब्याला देशभरातून मागणी आहे.
पूर्वी Ratnagiri हा एकच जिल्हा होता, आता ते दोन जिल्हे झाले. परंतु Ratnagiri हापूस हा त्यावेळेला प्रसिद्ध म्हणून होता आणि त्यावेळेला सगळी कोकणातल्या काय संपूर्ण हिंदुस्थानामधल्या लोकांना रत्नागिरीचा हापूस हाच आवडत असे आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांच्या मनात बसलेला आहे आणि लोकांची आवड त्यालाच आहे, मागणी त्यालाच आहे.
आज इतर राज्यातूनही हापूस आंबा पिकवण्याबाबतचे अनेक दावे करण्यात येत आहेत. आंब्यांच्या हंगामात असे अनेक आंबे मार्केटमध्ये येतात, पण या सगळ्यात कोकणच्या हापूसने आपली वेगळी ओळख कायम ठेवली आहे. कोकणातील हापूसच्या वैशिष्ट्यांना येथील हवामान, कोकणातील जमीन कारणीभूत आहे.
बहुसंख्य राज्यामध्ये आंबा तयार होतो. आता ही त्या ठिकाणी नवीन लागवडी केलेल्या आहेत आणि तो Ratnagiri जिल्ह्यातूनच त्याची मातृवृक्ष नेलेले आहेत आणि त्यातून जो येतो तो त्यांचं म्हणणं असं आहे की तो हा हापूस आहे. तसं होत नाही. त्या हापूसची ओळख ही त्यातल्या ती जमीन, भौगोलिक परिस्थिती याच्यावरच अवलंबून, तिथल्या हवामान याच्यावरच चव आणि इतर गोष्टी ह्या अवलंबून असतात.
कोकणच्या मातीत तयार होणारा हापूस आंबा वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याचे विशेष गुणधर्म आहेत. हे गुणधर्म इतर राज्यातील आंब्यांच्या प्रजातीला नाहीत. यामुळेच कोकणच्या राजाने जगभरातील मार्केटमध्ये आपला डंका गाजवलाय.
त्याला हापूसला एक प्रकारचा पिकल्यानंतर पिवळा रंग, केशरी रंग येतो. त्याचा रस हा अतिशय मोह पण चांगला, चवीला चांगला आहे, साल पातळ आहे. हे जे गुणधर्म त्या हापूसमध्ये आहेत, Ratnagiri सिंधुदुर्गच्या हापूसमध्ये हे गुणधर्म जे आहेत ते ज्या इतर राज्यामध्ये होणारा जो हापूस आहे ते मुळीच नाही. त्यांना जो स्वाद इतर आम्ही कर्नाटक हापूस सुद्धा बघितला, कर्नाटक आंबा सुद्धा बघितला, त्याला वास तसा येत नाही. पिवळा दिसतो अगदी हापूस सारखा दिसतो आंबा हापूस सारखा, परंतु त्याला वास येत नाही आणि त्याची चव ही आंबट लागते. हा, हे जे गुणधर्म आहेत त्याच्यात Ratnagiri सिंधुदुर्ग हापूस आणि इतर राज्यातून येणारे आंबा आहे त्याचे चव याच्यामध्ये आसमानाचा फरक आहे.
हापूस आंबा हा कोकणच्या संस्कृतीची ओळख बनलाय. हापूस आंब्यासोबत कोकणची अस्मिता जोडली गेली आहे. इतर राज्यातील आंब्यांना हापूसचे GI नामांकन देण्याच्या निर्णयाला कोकणवासियांचा मोठा विरोध आहे. असा निर्णय घेण्यात आला तर कोकणवासियांच्या संतापाला सामोरे जावे लागू शकते. या विरोधात कोकणातील शेतकरी मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहेत.
कारण पिढ्यानपिढ्या पूर्वजांपासून आंबे झाडं या ठिकाणी जोपासली गेलेली आहेत, त्याची शेती केली गेलेली आहे. मात्र आता काही राज्य Ratnagiri जिल्ह्यातून आंब्याची झाडं नेऊन आपल्या ठिकाणी बागा तयार करतायत आणि ते त्या झाडावर जे आंबे जे आहेत त्या आंब्यांना हापूसचं मानांकन ते मागताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्याच्यावर विधानसभेत देखील प्रश्न उपस्थित केला गेला आणि त्याच्यावर उत्तर काय हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आता येणारा काळच ठरवणार आहे नक्की हापूस रत्नागिरीचा की इतर राज्यांचा. सचिन सावंत, NavaRashtra, Ratnagiri.